श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? तर आम्ही आज आलेलो आहोत अवनीच्या बाबांच्या मित्राच्या मुलीच्या लग्नाला. तर आम्हाला ते एकदम फॅमिली मेंबरसारखेच आहेत म्हणून आम्ही तिघंही त्यांच्या लग्नाला आलेलो आहोत. तर त्यांनी स्वतःहून आमंत्रण पण दिलं होतं की संतोष वहिनींना पण घेऊन या म्हणून. मग मी आणि अवनी पण आलो. लग्न होतं खेडशिवापूरच्या टोलनाक्याजवळ, म्हणजे शिवराय मंगल कार्यालयात. खूप जुनं मंगल कार्यालय आहे हे. नवऱ्या मुलाचं नाव होतं प्रसाद आणि मुलीचं नाव होतं पायल. खूप छान लग्न पार पडलं आणि जास्त कोणी पाहुणे रावळे दिसत नव्हते त्यांच्यामध्ये. लग्न अजून लग्नाची खरं तर वेळ होती 1 वाजून 50 मिनिटाचं खरं लग्न होतं, पण लग्न लागायला अक्षरशः 2:45 ते 3 झाले होते. काय काय झालं होतं काय कळलं नाही, कारण आम्हीच स्वतः 1:30 वाजता गेलो होतो की 1:45चं लग्न आहे म्हणून. आणि खूप छान लग्न झालं. खरं तर ना मोठ्यांच्या कार्यक्रमाला न जावं, पण गरिबाच्या कार्यक्रमाला बोलवलं तर आवर्जून जावं आणि आवर्जून त्यांची भेट घेऊन यावी, फोटो काढून यावेत, कारण की आपल्याला ते खूप मानासन्मानाने बोलवत असतात आणि आपण त्याचा मान ठेवला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून आमच्या तिघांचाही निर्णय होता की नाही, लग्नाला जायचं. त्यांनी पत्रिका पण दिली होती. हे एक दिवस अगोदर मुलीच्या घरची गाडीही सजवून आले होते. आणि आम्हाला आवडतं असं सगळ्यांच्या लग्नाला वगैरे जायला. बोलवलं तर आम्ही असं कुठं नाही गेलो असं झालं नाही. इथं अवनीचं शूट चाललं होतं. खरं तर मुलीकडच्या काही स्त्रिया होत्या, मे बी या मुलीच्या आत्या किंवा मावशी असाव्यात, आणि त्यांनी हळदी कुंकू म्हणजे आलेल्या सर्व स्त्रियांना, सुवासिनींना हळदी कुंकू लावण्याचा मान असतो, तो त्यांनी सगळ्या महिलांना दिला. तर त्यांच्याकडच्या दोन महिला आल्या होत्या, त्यांनी एकीच्या हातामध्ये कुंकवाची आणि एकीच्या हातामध्ये हळदीची वाटी होती. तर त्या हळदी कुंकू सगळ्यांना लावत होत्या. आणि हळदी कुंकू लावल्यानंतर स्त्रीच्या सौंदर्यात खरं तर भर पडत असते आणि खूप छान दिसत होतं त्यांनी लावलेलं हळदी कुंकू. अवनीने सांगितलं, मम्मी इकडे बघ, बघ. मग मी माझ्या कपाळावरचं हळदी कुंकू पाहिलं. खरंच खूप छान वाटलं हळदी कुंकू लावल्यानंतर, कारण मी फक्त चंद्रकोर लावून गेले होते कपाळाला. आता इथून पुढचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा आणि तुम्ही बघा कसं सगळं आहे. हा छोटासा संसार मुलीला आंदनमध्ये दिला होता तिच्या घरच्यांनी. खूप छान लग्न झालं आणि आता तुम्ही पुढचा पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा.
हॅलो, या ठिकाणी त्याची विनंती आहे, लवकरात लवकर आपण स्टेजवरती यावं.
आदरणीय विठ्ठलजी कांबळे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
सागरजी गायकवाड यांना नम्र विनंती आहे, आपला या ठिकाणी सन्मान करत आहे. रंगमंचावरून आपला सन्मान स्वीकारावा. या ठिकाणी जे कोणी सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक जे कोणी सन्मानासाठी राहिले असतील त्यांच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी असं भंतेजींना आपण नम्र
सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या अनमोल आणि असीम त्यागक्रमामुळे आपल्याला हा बुद्ध धम्म लाभला, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व परिवर्तनवादी चळवळीमध्ये ज्या ज्या महापुरुष महामातांनी आपला देह झिजवला त्या सर्व ज्ञात अज्ञात महापुरुषांच्या महामातांच्या विचारांना विनम्र भावे वंदन करून आज या ठिकाणी आयुष्यमान नाना राजाराम गंगावणे, राहणार खेड शिवापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचे सुपुत्र आयुष्यमान प्रसाद, त्याचप्रमाणे आयुष्यमान कुमार राजाराम गायकवाड, राहणार खेड शिवापूर वाडा, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांची कन्या उपासिका पायल यांचा या ठिकाणी मंगल परिणयाचा कार्यक्रम संपन्न होत असताना आजच्या या मंगल परिणयाच्या कार्यक्रमाला उपस्थित गायकवाड व गंगावणे परिवारातील सर्वच आप्तेष्ट परिपाहुणे या नवदाम्पत्यांच्या शुभ हस्ते महामानवांचं पूजन होत आहे. जी मेणबत्ती स्वतः जळते इतरांना प्रकाश देत असते, जे अगरबत्ती स्वतः जळून इतरांना सुगंध देत असते, जे फुलं देखील स्वतः सुकून इतरांना सुगंध देत असतात.
स्वाखतो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. हात जोडायचंय. त्रिशरण पंचशील. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi
Arthena dhammeca kāmeca nāticarāmi. Arthena dhammeca kāmeca nāticarāmi. Tathagata भगवान गौतम बुद्ध व अनीती व अनाचारापासून अलिप्त राहील. मी माझ्या पत्नीला यथाशक्ती अलंकारिक भूषणाने संतुष्ट ठेवण्याचा प्रयत्न करीन. मी पत्नीसह रीतिनियमाने बुद्धविहारात जाईन. मी जीवनभर पंचशिलाचे पालन करीन. नमस्कार.
Mārasenaṃ māraṃ dānādidhammavidhinā jitavā munindo tantejasā bhavatu te jayamaṅgalāni. Mārātirekamabhiyujjhitasabbarattiṃ ghorampanāḷavakamakkhamathaddhayakkhaṃ khantīsudantavidhinā jitavā munindo tantejasā bhavatu maṅgalāni. Gajavaraṃ atimattabhūtaṃ
sabbadevatā sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ.
बकुबाई काळवे, बकुबाई काळवे.
आज रिलीज झालाय.